मी बोलत नाही, नाथ बाबा बोलतात. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्यासी सर्व. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी त्याची प्रचिती देतात. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्परे घडेल प्रीती जेत. तुम्ही प्रेमानं देवाकडे इच्छा टाका, देव तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्याकडे प्रेमच नाही ना, आपली स्वार्थी भक्ती आहे. आपल्या भक्तीमध्ये ओलावा नाही दादा, सेल्फिश लोक आहे आपण. आपण भक्ती करतोय, देवाच्या मंदिरात जातोय, पन्नास रुपयाच्या पूजेमध्ये देवाला कितीतरी रुपयाचं मागतोय. प्रत्येक माणूस देवाकडे जातोय, देवा अगरबत्ती लावली, नारळ पडला, धूपबत्ती लावली, सेंटेड अगरबत्ती आणली. आता एक काम कर, माझ्या पोराचं लग्न जोडू दे, पोरीला मुलगा होऊ दे, ते नातू तिकडे म्हणे शिकून भरपूर आहे, त्याला नोकरी लागू दे, त्याला छोकरी चांगले जीवन जगायचं आहे, सन्मार्गानं राहायचं आहे, त्यानं ही श्रीराम कथा पुन्हा पुन्हा श्रवण केली पाहिजे. का? राम कथा शशी किरण समाना,
राम कथा शशी किरण समाना.
गोस्वामी संत तुलसीदासजी लिहित आहे, सूर्याची उपमा नाही दिली, सूर्य किरणाची उपमा नाही दिली. अरे या श्रीराम कथेला चंद्राची सुद्धा उपमा नाही, तर चंद्र किरणाची उपमा आहे. राम कथा शशी किरण समाना,
राम कथा शशी किरण समाना,
राम कथा शशी किरण समाना,
राम कथा शशी किरण समाना.
संत चकोर पिबत सन्माना.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
राम कथा शशी किरण समाना. ज्याचं मन जागेवर राहील त्याला कथा कळल. कारण श्रीराम कथा हा विषय संसारातील कथेचा जरी विषय असला पण एक एक चरित्र अभ्यासण्यासारखा आहे. बघा, रामकथेला उपमा चंद्रकिरणाची. चंद्राची उपमा दिली असती ना बाबा, लोक म्हटले असते चंद्राला तर काळा डाग आहे, मग या रामकथेला कुठंतरी डाग आहे, म्हणून चंद्राची उपमा नाही. बरं, सूर्याची उपमा दिली नाही साहेब. सूर्याची उपमा श्रीराम कथेला दिली असती तर हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये लोक सूर्यकिरणाची वाट पाहतात. हे सूर्यनारायणा, तुझे किरण माझ्या अंगावर पडू दे ना, लवकर अंगातला स्वेटर अंगाच्या बाहेर निघू दे हिवाळ्यामध्ये. पण तोच उन्हाळा येऊ द्या, लोक सूर्याला म्हणतात बापरे किती तापतोय, सकाळ आठ पासून कूलर. म्हणजे जे हिवाळ्यात चांगलं वाटतं ते उन्हाळ्यात चांगलं वाटत नाही. म्हणून सूर्याचीही उपमा या श्रीराम कथेला नाही. चंद्रकिरणाची उपमा काय, तर मला वाटतं चंद्रकिरण जिथं जाऊन पडतात ती गोष्ट अमृत होत असते. तुमच्याकडे आता अश्विन महिना संपला आणि जी पौर्णिमा झाली त्या पौर्णिमेला काही केलं का तुमच्याकडे? पौर्णिमेला काही उत्सव असतो का मंदिरात वगैरे, सार्वजनिक घराघरात चौका चौकात काय असतं तुमच्याकडे? हा, आम्ही काय खायला येणार आहोत? मग बोलायला काय जाते, बोलत जाईना. कोजागिरी काय करतात त्या दिवशी? भजन ठेवतात आणि सामूहिक पंगतच घालतात ना. काय करतात त्या दिवशी? दूध आटवतात. मग मला सांगा, लोकांना दिसू नये म्हणजे दररोजची जी व्यंजनं असतात, दररोजची जी रेसिपी आहे ते किचन रूम मध्ये बनवतात आणि त्या दिवशी दूध का बरं अंगणात येऊन आटवतात? का बरं आटवत असतील? बरं, दूध आटवतात यात नवल नाही. जोपर्यंत रात्रीचे बारा वाजत नाही तोपर्यंत त्या दुधाचा प्रसाद बनत. हा, बरं काय असत? अरे बारा वाजता त्या चंद्राचे किरण त्या दुधामध्ये येऊन आपला प्रवेश करतात जोपर्यंत गंजात टाकलं तेव्हापर्यंत दूध होतं, जोपर्यंत प्रक्रिया सुरू होती ती ढवळण्याची तोपर्यंत दूध होतं, पण त्याच्यातच देवाला अर्पण केला ना, लोकांना जेव्हा वाटला गेला तेव्हा तो प्रसाद झाला. का त्याच्यात चंद्राची अमृत किरण पडली. ज्याप्रमाणे या दुधाचा प्रसाद होण्यासाठी, पूजनीय होण्यासाठी चंद्राच्या किरणाची आवश्यकता आहे, त्याप्रमाणे जीवनाचं अमृत होण्यासाठी या रामकथेची जीवनात आवश्यकता आहे. म्हणून श्रीराम कथा शशी किरण समान. पण कुणी पिली ही कथा? संत चकोर पिवत सनमाना. संतांनी ही कथा पिली आहे. रामकथा ऐकायची नाही तर प्यायची आहे दादा. मी मागच्याही कथेत बोलून गेलो होतो, आठवत असेल तुम्हाला तर. तुम्हाला काही गोष्टी खाण्यासाठी दिल्या, कशा कशा खायच्या त्या मला सांगा जरा. तुम्ही जोरानं बोलत जा, कारण तिकडचा एवढं जोरात सुरू आहे, मला तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाही. आम्ही तुम्हाला नारळ खाण्यासाठी दिला, वरचं ढोबर खाणार, त्यातली आतली कवटी खाणार का डोल खाणार? ए पोरांनो गडबड करू नका, काय बोलतो बघा. नारळ जर खायचं असेल तर वरचं खायचं का फेकून द्यायचं? हा अगा बाबा झोपले का काय तुम्ही? हा जरा बोलत जाय ना. नारळ खायचं असेल वरचं टरफल फेकायचं ना आतला डोल, बरोबर ना? असंच खातात ना तुमच्याकडे? एक बहादर असं भेटलं साहेब, पोरं एवढे भारी असतात. मी म्हटलं एका गावात नारळ खायचं असेल तर वरचं टरफल फेकायचं, म्हटलं आतलं खायचं. ते पोरग म्हणे महाराज तुम्हाला समजत नाही म्हणे, तुम्ही येळपट आहे म्हणे. म्हणलं काय झालं रे? वरचं म्हणे ते नारळाच्या वरचं ते काढायचं म्हणे, टरफल म्हणजे फोडायचं म्हणे, त्याच्यातलं पाणी प्यायचं नंतर डोल खायचं. म्हणलं लेखा ते ओलं नारळ असते, मी वारल्या नारळाचं म्हटलं. हा एवढे भारी असते पोरं, या पोरांचा काही नेम नाही गड्या. पोरं बघा माझ्याकडे, तुम्ही याच गावचे होय ना? हा याच गावचे होय तुम्ही? बरं एखादा असेल दुसऱ्या गावचा. तुम्हाला एक प्रश्न विचारतो बसल्या बसल्या, एक एक प्रश्न विचारतो. दोन आणि दोन किती रे? किती किती? लई हुशार आहे तुम्ही, कॉन्व्हेंटला जाता का रे? दोन अधिक दोन, दोन अधिक दोन. हा मग मला सांगा, एका डोळ्याने एक कॅमेरा दिसतो. काय काय काय? एका डोळ्याने एक कॅमेरा दिसतो, दोन डोळ्याने किती कॅमेरे दिसतील? वाजवा टाळ्या.
हुशार आले का तुम्ही? मला सांगा, एका डोळ्यानं एक कावळे महाराज दिसतात, दोन डोळ्यानं किती महाराज दिसतील? आता आले जागेवर तुम्ही. बघा, हे फाईव्ह जीचं नेटवर्क आहे. यांना फक्त संस्कार चांगले पाहिजेत. यांना संस्कार मिळाले ना, काही क्षणात तुमचंही जीवन हे बदलवून देतील, काही क्षणात तुमचंही जीवन बदलवून देतील. पण यांना संस्काराची गरज आहे आणि या संस्कार मिळण्यासाठी ही श्रीराम कथा आणि सात दिवसाचा सप्ताह आहे, नाहीतर काही घेणं देणं नाही या लोकांना.